नमस्कार, मी मिसेस भाग्यश्री परसू पवार, प्रभाग क्रमांक 6ब अपक्ष निवडणूक लढत आहे. तरी सर्व माझ्या माता भगिनींनो, बंधूंनो, मला मतदानरूपी तुम्ही सगळ्यांनी मिळून आशीर्वाद द्यावे ही माझी विनंती आहे.
तुम्ही 6ब मधून का निवडणूक लढवत आहात?
आजपर्यंत म्हणजे जी मेंबर निवडून आलेत त्यांनी आतापर्यंत तर काय केलेलं नाही आहे. मग माझी इच्छा आहे की मी निवडून येऊन मी ह्यांच्यासाठी काहीतरी करावं, जनतेसाठी मी काहीतरी करावं नवीन, त्यांच्यासाठी मी रस्ते म्हणा, घरकुल म्हणा, आपलं गटारी म्हणा, प्रत्येक गोष्टीची इथं काय सगळी जी अडचण आहे मी त्यांची प्रत्येकाची अडचण दूर करावी ही अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी मी निवडून येण्याचा प्रयत्न करत आहे.
आणि महिलांना आव्हान काय कराल?
महिलांना सांगेन की प्रत्येकाने त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या भविष्यासाठी मला त्यांनी निवडून आणावे ही माझी विनंती आहे. त्यांनी मला आशीर्वाद द्यावा. आतापर्यंत त्यांनी केलं आहे ती सोडून आता नवीन चेहऱ्याला काहीतरी त्यांनी म्हणजे त्यांनी नवीन चेहऱ्यासाठी काहीतरी करावं, माझ्यावर एकदा विश्वास करावा अशी माझी विनंती आहे.
रोल विचार. तुमचा अजेंडा काय असेल नगरपालिकेसाठी, प्रभागासाठी?
जर ह्या सगळ्यांनी तुम्ही सगळ्या हे म्हणजे माता बंधू हे मातांनी सगळ्या बंधूंनी मला जर निवडून आणलं तर मी त्यांच्यासाठी उद्योगधंदे, परत MIDC जर ती झाली तर त्याच्यामध्ये त्यांना कामं देईन. नगरपालिकेमध्ये काय असेल तर त्यात त्यांना काहीतरी मिळवून देईन. तो माझा 100% मी प्रयत्न करीन. जी माझ्या हातून जी होऊ शकतं मी त्यांच्यासाठी पूर्ण ती करीन. नगरपालिकेच्या माध्यमातून मी महिलांना जास्तीत जास्त उद्योग लाभ देण्याचा प्रयत्न करीन.